नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 29 आणि 30 जून ते 1 जुलै 2025 या तारखेचा. तर ह्या वेळेमध्ये वातावरणात बदल होऊन महाराष्ट्राच्या काही विभागामध्ये पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील असणार आहे. तर हवामान खात्याकडून काही जिल्ह्यांना रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्टचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तसे नदी नाल्यांना देखील पूर येण्याची परिस्थिती वर्तवण्यात आलेली आहे. तर ह्या वेळेत नागरिकांनी सावध राहावे, नदीकाठी जाऊ नये हा इशारा देखील दिला आहे. तर सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ आपल्याला हवामान अंदाज 26. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 29-30 जून ते 1 जुलै 2025 या तारखेचा. तर या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेण्याआधी तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया. त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार महाराष्ट्राचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर 29 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कुठे जोरदार, कुठे मध्यम, तर कोणत्या भागात हलका बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये पश्चिम किनारपट्टीसह घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज. कोकण विभागामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर मुसळधार पावसाचा अंदाज या जिल्ह्यात असून काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता असून ऑरेंज अलर्टचा इशारा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सातारा, पुणे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून घाटमाथ्याकडे पावसाचा जोर अधिक राहील. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव ढगाळ वातावरण आणि हलका मध्यम पाऊस राहील. मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, परभणी दुपारनंतर तुरळक ठिकाणी मध्यम जोरदार सरी. विदर्भात नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर विजांसह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. तर 30 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कसा राहील? मान्सूनच्या सक्रिय पट्ट्यामध्ये राज्याच्या बहुतांश भागामध्ये पावसाचे प्रमाण वाढणार आहे. कोकण आणि घाटमाथ्याकडे जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरूच राहील. Orange alert, red alert Ratnagiri आणि रायगड या जिल्ह्यांना. पुणे, कोल्हापूर, सातारा पावसाचा जोर टिकून राहणार. काही ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते. मराठवाडा या विभागामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण, संध्याकाळनंतर अनेक भागामध्ये पावसाच्या जोरदार सरी.
विदर्भात विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. तर 1 जुलै 2025 या तारखेला पावसाची स्थिती. मान्सून थोडासा स्थिरावण्याची शक्यता, तरीही बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस राहील. कोकण विभागामध्ये पावसाचा जोर किंचित कमी, पण मुसळधार सरी सुरूच राहतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, पिकासाठी पोषक वातावरण. मराठवाडा या विभागामध्ये हलक्या सरी सकाळी, दुपारनंतर काही ठिकाणी भागात जोरदार पाऊस कोसळेल. विदर्भामध्ये आकाश ढगाळ, विजांसह पावसाचा जोर. तर नद्या ओढ्यांना पूर येण्याची शक्यता असल्याने नदीकाठच्या भागात लोकांना सतर्कतेचा इशारा. शेतकऱ्यांनी खते, कीटकनाशक फवारणी टाळावी, कारण या पावसामुळे त्याचा अपव्यय होण्याची शक्यता आहे. वाहतूक करणाऱ्यांनी घाटमाथ्याकडे विशेष खबरदारी घ्यावी. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज तालुक्यानुसार आणि जिल्ह्यानुसार. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी, अल्रोना या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदगड, धामणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजीबिदी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, साईगाव, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जावी या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मपासा, पारसेम, बिचेलियम, अंजुनियम, कानाकोंबी, मेडशी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे ओरोस, वेंगुर्ला, म्हापण, कुडालही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, गारगोटीला जोरदार स्वरूपात राहील. पटेगाव, दिगळा, वैगणी, पोईपकासल, मालवण आणि तसेच महापण, कुडल या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. राजापूर, रेपटणलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साक्रपा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर थोडासा कमी राहील. आजरा, नेसारी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा इकडे मध्यम हलका राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, मुरगुड, बिद्री मध्यम पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, जुतबिल, किनी, कोडाली, आष्टा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळू मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कोकणलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. शिरगोपी, कुडाची, रायबाग, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे.
आणि जळकाटी, केरंगी, अथणी, अडाली, तेलसंग इकडे मध्यम स्वरूपात राहील. धागलपूर, पिलरजत या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागजकुचलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. खानापूरलाही हलका मध्यम राहील. सातारा जिल्ह्याकडे नरसिंहपूर, रामपूर, पलूस, मेढा, उडाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. मायणी, म्हसवड, निंदाल, दहिवडी, बराड, शिंगणापूर हलका पाऊस राहील. बारामती, लुसुंबे इकडे हलक्या स्वरूपात राहील. लोणात, नांदल, फलटणलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अद्राकी, मोल, निंदाल इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. देवरा, सातारा, कोरेगाव, रहिमतपूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, खेड, डहागाव, मार्गतांबे, गुहागर, हेदवी या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, वसोटपोट, चाकदेव, खेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोगरी, महाबळेश्वर, पोलादपूर, बंधनगर, पाचपाणी, कलसीत तुफान पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. बोर, शिरवळ मध्यम स्वरूपात राहील. माड, वर्धन, गोरेगावला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. खेटवल्ले, सासवड, दायरीलाही मध्यम स्वरूपात राहील. लवासा, ब्याले, जिटे आणि टाला, इंदापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. मुरुड, जंजिरा इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा, सौंदगर इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लाटे, फलटण, बराड शिंगणापूर, बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. बराड शिंगणापूरला हलका पाऊस राहील. म्हसवड, पिलवी, दिघाची, पंढरपूर आणि गेरडी, चिनके, सांगोळे हलक्या सरींचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरुल, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, मोल, अंगार, शेटफळ, करकमलाई हलका पाऊस राहील. बेंबले, टेंभुर्णी, अरणगावलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. इंदापूर, वांगी, कोंडे, सेल्सेस, परांडा, भिगवण, करमाळा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, पेटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच पारेगाव सुद्रुक, राळेगाव सुरेगाव हलका पाऊस या भागात राहील. अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती राहून पावसाची शक्यता आहे. बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालुका ह्या भागात असून शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलका मध्यम पाऊस राहील. संगमनेरच्या पूर्व भागाकडे जोर जास्त राहील. इतर भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. अश्वी, लोणी, वरवंडी, गारगाव, मांडवे हलका पाऊस राहील आणि आले आणि टाकळी ढोकेश्वर, मध, जुन्नर, ओतूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नारायणगाव, वाडामंचरला मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलटण, बांबर्डे, शिरूर, नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक, राळेगाव सुरेगाव हलक्या पावसाचा अंदाज आहे. खेड, चाकण, आळंदी, पुनावले, शिंदे इकडे मध्यम स्वरूपात राहील. पुणे, सुसगाव, लोणी काळभोर आणि तसेच शिवापूर, केटवल्ले, सासवड जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. ब्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सोनगड, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे.
रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कसमतलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कर्जत, कुसर, पेठ नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे मुरबाड, आंबेगाव, बदलापूर तसेच शिवालवे, साखरे जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच खोटाले, गरवाडी, सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुनगाव, वाडीवऱ्हे, जोर, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे उंबरपाडा, पिलवी, वसई, विरार, सपाले, गोडमाल, वाडा, मन्नोर, पालघर, विसर, वाणेगाव, कासाकुरुड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, तिरडे, डुबरे, सिन्नर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, कोपरगाव हलका पाऊस बघायला मिळणार आहे. देवगावला बऱ्याच ठिकाणी हलका स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, मालसाखरी, निफाड, ओझर, जोपूल मध्यम पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, बारमलाई मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, नांदगावलाई मध्यम स्वरूपात राहील. मणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण, देवळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, मालेगाव, अंजंग, सौदाणे मध्यम स्वरूपात राहील. अंजंग, निमशेवडी, चिंचवे इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. सटाणा, आवटी, ताराबादलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. कुसुंबे, चिंचखेड, साक्री बॅट मध्यम स्वरूपात राहील. नवापूर, अंमली, कोकसाने मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवी, दुसाने, अंचाले, टिटाणे, सुत्राणे, बोरचाक, धनोरा, शादा, करपाली, रणाला या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे बुडकी, सांगवी, सुले तसेच भालवाडी, सत्रसेन, गोडी, इसाले, जापोरे, नांद्राणी, चिमठाणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर आणि तसेच भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. पाहूर, जामनेर, बोर्डलाई मध्यम स्वरूपात राहील. भडगाव, पाचोरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, सायगव्हाण मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंबाला, कन्नड, हातनूरलाई मध्यम स्वरूपात राहील. विशोर, फुलंब्री, विरमगावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, बारामलाई मध्यम स्वरूपात राहील. एलगुप्पा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर हलका मध्यम राहील. लिंबेजळगाव, गंगापूर, बेडकीन, धाकेपाल, पैठण, दहेगावने या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मंगळूर, शिवसोटा, तानवाडी, पानवाडी, गोलापांगरी, जालना तसेच आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, दाभोडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. बीड करकमला हलका राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठला हलका पाऊस राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलका राहील. धारूर, केज, कळंबलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासात, तारखेटभूम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली, वरभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर हलक्या सरींचा अंदाज राहील. नळदुर्ग, ओटीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे मात्र जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींचा अंदाज हा तुरळक ठिकाणी राहील. तसे कोरडे वातावरण बघायला मिळणार आहे. घाटंजी, किल्लारी, निलंगणा तसेच उदगीर, मोरकी, रावणकोळा, हणेगाव जकल हलक्या सरींचा अंदाज राहील. हणेगाव जकलला हलका पाऊस राहील. देगलूर, रुद्रला हलक्या सरींचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पावसाची शक्यता आहे. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलक्या सरींचा अंदाज तुरळक भागात राहील. तमसा, आडगाव, ढाकणी, हिमायतनगर हलका मध्यम राहील. उमरखेड, मोरचुंदीला मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, औंधला जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, माहूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. वाशिम, रिताड, मंगरुळपीर, कर्जना, खेडा, परतूर, महसूल या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोणगाव मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवळ, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये खामगाव, शेवगाव, बाबरगाव, मोटाला, पिंपरी गवली, दिघी, नांदुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. जळगाव जामोद, पलसी, हिरवाखेड, अकोट, तेलोरा, अंधुर्णा, पातोळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाची शक्यता राहील. असेगाव, अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा, रिसालदारणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अरवी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोडाळी, काटोल, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावरनेर, जळखेडा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याकडे राहील. हिना पाचगाव, धामणा, बुटीबोरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कामठी, मौदा, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला जोरदार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे तुळजापूर, पारबडी तसेच देवळी, कोल्हापूरला मध्यम स्वरूपात राहील. वडनेर, हिंगणघाटलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही मध्यम हलका राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी करायला मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, घोगस रोड, भाटाडी, मोरली, चारगोबकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, गजवाली मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. गिरवाडा, पराकोट, कापसी, पंकजनूर इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, मूल सावली, गडचिरोली तसेच चिरमुरा, नाटेचक, मुरुमगाव, धनोरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
अरमोरी, देसिंग, दिघोरी, कुरखेडा, बालेटोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरीला मध्यम स्वरूपात राहील. साखरीटोला, गोंदिया, लांजी, तुमसर, तिळा तसेच गोबरवाही, निपाणी, डोंगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, तुमसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोंडगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अडेल, गोतनगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.